मारेगाव येथे देशी दारूचे दुकान हटविण्यात यावे या मागणीसाठी महिलांनी जिल्हा कचेरीवर धडक देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. मारेगाव येथील नगरपंचायत हद्दीतील आंबेडकर चौक परिसरामध्ये परवानाधारक जयस्वाल यांनी बनावट कागदपत्रे तयार करून देशी दारूचे दुकान परिसरामध्ये लावले आहे. त्यामुळे या ठिकाणी शाळकरी मुले मुलं तसेच आजूबाजूला राहत असलेल्या महिलांना मद्यपी लोकांचा नाहक त्रास होत असल्याने येथील देशी दारूचे दुकान हटविण्यात यावे अशी मागणी करीत मारेगाव येथील महिलांनी जिल्हा कचेरीवर धडक देत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना दिलेल्या निवेदनातून देशी दारूचे दुकान हटविण्याची मागणी केली आहे.
तहसीलमधून आलो आहे आणि आमची मागणी एवढी आहे का आमच्या मारेगाव अ, क्रमांक वार्ड तिथे अ, दारूची भट्टी आहे, तर ती आम्हाला नको आहे, कारण तिथून आमचं विहार, आमचं बौद्ध विहार तिथे जवळ आहे आणि आमची अशी मागणी आहे की तिथे नकोच पाहिजे आम्हाला ते, कारण तिथे खूप अ, दारू पिऊन लोक पडून असतात आणि आम्हाला खूप मानसिक त्रास होतो, त्याच्यामुळे आम्हाला ते म, भट्टी तिथे नको आहे.
इथे विहाराजवळ येऊन आमच्या प्रभागाची शांतता भंग करत आहे. यापूर्वी नगरपंचायत कार्यालयानं आम्हाला ठराव करून दिला की ती सदर ठिकाणी R one zone, residential R one zone असल्यामुळे, निवासी वस्ती असल्यामुळे, बौद्ध वस्ती असल्यामुळे, लोढा हॉस्पिटल आहे, बसस्थानक आहे, नियोजित ब चालू आहे कंटिन्यू दोन हजार म्हणजे आठ वर्षापूर्वीपासून आणि दोन वर्षापासून नियोजित ठिकाणी शाळाकरी, महावैली महाविद्यालयीन मुली महिला तिथे असतात आणि दारू पिणारे लोक हे उघड्यावर लघवी करत असतात, शिवीगाळ करत असतात. आमच्या एरियातल्या महिला घरात किती दिवस राहतील? त्यांचं स्वातंत्र्य धोक्यात आलं आहे. ते शिवीगाळ करत असतात आणि महिला दार लावून घरात राहतील, किती दिवस राहतील? आम्हाला ते भट्टी नको आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी थांबवून ठेवलं होतं. नगरपंचायतची एन ओ सी नाही तरी त्यांनी ग्रामपंचायतची एन ओ सी जोडलेली आहे, जे की विधिवत नाही आहे. आता नगरपंचायत दोन हजार पंधरापासून चौदापासून अस्तित्वात आलं. बांधकाम त्यांनी नगरपंचायत.
आता काय मागणी तुमची?
आता आमची ही मागणी आहे की सदर देशी दारूचं दुकान कायमस्वरूपी तिथून बंद करण्यात यावं. एन ओ सी नाही आहे, केलेलं बांधकाम कन्स्ट्रक्शनची सर्टिफिकेट नाही आहे, एवढं.